अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांना चांगलं आरोग्य आरोग्य देवो, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, माझं नाव मोनिका कोळी आहे. मी ठाण्यात राहणारी आहे. मला स्वामींची प्रचिती दोन हजार बारापासूनच यायला लागली. तेव्हापासून माझी स्वामींकडची ओढ पण वाढली. त्यानंतर स्वामी महाराजांनी वयाच्या बऱ्याच अशा वेळा अनेक वेगवेगळ्या अनुभव दिले, प्रचिती दिल्या. त्यातील माझा मोठा अनुभव होता तो माझ्या भावाचा होता. तेव्हा दोन हजार पंधरामध्ये माझा भाऊ सातवीला होता. माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं. तेव्हा माझ्या भावाच्या पोटात दुखायला लागलं. काय करावं समजत नव्हतं आणि आम्हाला काहीच कळेना. याआधी तर असं कधी झालं नाही आणि अचानक का बरं दुखत असेल वाटायचं. तेथील कसं तरी लग्न आटपून आम्ही परत ठाण्याला येण्यासाठी निघालो आणि त्याला कळा सहन होत नव्हत्या. त्यातील त्याची कावीळ चेक केली, हे केलं ते केलं तरी पण काही फरक पडत नव्हता. परत एका जणाने सांगितले की कांदेवाडीत एका जणाकडे घेऊन जा. त्यांनी भलतंच काहीतरी सांगितले, त्याला असं झालं असेल, तसं झालं असेल. त्यामुळे आम्ही जास्तच घाबरलो आणि तो माझ्या आणि माझ्या मोठा भाऊ, लहान भाऊ होता, तो भलतंच काहीतरी बडबडू लागला. तो आजोबाला, आईला बोलत होता की तुम्ही आता देवाकडे नारळ ठेवा, मी काही आता राहणार नाही. नंतर आम्ही अजून दवाखान्यात दाखवले. खूप सांगण्यात आले की त्याच्या अपंड्या पूर्णपणे पोटात फुटला आहे, त्यामुळे त्याचे वाचण्याचे चान्स खूप कमी आहेत. जेव्हा मला आणि माझ्या पप्पांना समजलं तेव्हा काहीच कळेना. आम्ही दोघेच होतो तिथे आणि आई घरी होती, बाकीचे घरी होते. आम्ही पैसे वगैरे जमा केले. तो जो पल्स पसरला होता त्यावर उपचार करावा लागेल काढण्यासाठी आणि डॉक्टरने सांगितलं होतं की त्याला थोडासुद्धा ताप नाही आला पाहिजे. सलाईन चालू होत्या. तो एकदम वाकून गेलेला होता, चेहरा सुकलेला होता त्याचा. तिथे एक काका आले. ते कसे आले, काय आले कुणालाही माहीत नाही. एकू येऊन एकदम समोर उभे राहिले. तेव्हा त्यांच्या हातात स्वामींची बखर होती, बि गिरनार पर्वताचा तीर्थ होता आणि चाफ्याची फुलं होती आणि नारळसुद्धा होता. ते सर्व त्यांनी आमच्या दोघांच्या हातात दोघींच्या हातात दिलं आणि त्यांच्या डोक्यावर त्याच्या डोक्यावर हात ठेवला. मी गिरनार पर्वतावरहून आलोय, तेथील तीर्थ घेऊन आलोय, तुला आता काहीच होणार नाही, तू लवकर बरा होशील आणि घरी जाशील. त्या दिवशी त्याच्या डोक्यावर त्यांनी जो हात ठेवला तो तो थोड्या वेळाने झोपला. तो पूर्ण रात्र गेली. तो दुसऱ्या दिवशीच उठला. त्याने अंग पण थंडगार होते. नंतर त्याचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले होते. त्याला ऑपरेशनची सुद्धा गरज पडली नाही. त्यांनी फक्त काकांनी सांगितलं होतं की ती बखर घेऊन जा, मलाच सांगितलं होतं तुझ्याकडेच ठेव आणि मी ती चाफ्याची फुले स्वामींच्या मठात नेऊन ठेव. तेव्हा माझा भाऊ सर्वांचा लाडका आणि छोटाच होता. सर्वांच्या त्याच्यावर खूप प्रेम होते, जीव होता. असा होता माझ्या जीवनातील स्वामींचा अनुभव. खूप मोठी स्वामींनी प्रचिती दिली आणि त्यानंतरही स्वामींची प्रचिती अशी येतच गेली. पण हा आमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा अनुभव होता. कसा वाटला तुम्हाला सर्वांना नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.